सावंतवाडीचं हृदय मोती तलाव अन या तलावाच्या हृदयात असणारी शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी ही संस्था गेली एकूण ऐंशी वर्ष या संस्थेच्या माध्यमातून शहरासह ग्रामीण दुर्गम भागातही ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं जात आहे. अठराशे सत्तरला सुरू झालेलं सावंतवाडी हायस्कूल एकोणीसशे पंचेचाळीसला बंद करण्यात आलं. यामुळे शिक्षणाची गैरसोय झाली होती. यामुळे बावीस मे एकोणीसशे सेहेचाळीस रोजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करण्यात आली. या संस्थेचे पहिले अध्यक्ष सुभेदार मेजर कैलासवासी विष्णू सावंत हे होते. या संस्थेनं एकोणीसशे सेहेचाळीस साली निंबाळकर वाडा इथं मराठा हायस्कूल ही शाळा सुरू केली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हे नाव युनियन हायस्कूल असं झालं. पुढे आर पी डी कॉलेज बेळगावला गेलं अन राममोहन संस्थेचं R P D girls high school आणि संस्थेचं युनियन हायस्कूल यांचं एकत्रीकरण होऊन आठ जानेवारी एकोणीसशे चौपन्नला शिक्षण प्रसारक मंडळाची राणी पार्वती देवी हायस्कूल ही शाळा सुरू झाली. कालांतरानं या संस्थेचं वटवृक्षात रूपांतर झालं. आज राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, सावंतवाडी दोडामार्ग, चौकुळ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ही तीन प्रमुख विद्यामंदिर सुरू आहे. हजारो विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहे. मोठमोठ्या पदांवर या शाळेचे विद्यार्थी पोहोचले. देश विदेशात त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. संस्थेचे अध्यक्ष सुभेदार मेजर कैलासवासी विष्णू सावंत यांच्यानंतर कैलासवासी अनंतराव कदम, कैलासवासी यशवंत शृंगारे, कैलासवासी बी एस नाईक, माजी मुख्यमंत्री बाळासाहेब तथा पी के सावंत, कैलासवासी सखाराम सावंत, माजी आमदार कैलासवासी प्रतापराव भोसले, कैलासवासी ॲडव्होकेट अल पाटणकर, माजी कॅबिनेट मंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत, कैलासवासी वामन कामत, माजी सभापती कैलासवासी विकास सावंत यांनी संस्थेचं अध्यक्षपद भूषवलं होतं. गेली पस्तीस वर्ष कैलासवासी विकास सावंत यांनी हा कारभार सांभाळला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली तिन्ही शाळांचा कायापालट झाला. आमूलाग्र बदल त्यांनी घडवून आणले. नुकतंच त्यांचं दुःखद निधन झालं. यानंतर त्यांचे चिरंजीव विक्रांत सावंत यांची या संस्थेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. के जी टू पी जी पर्यंतचं शिक्षण या संस्थेच्या माध्यमातून दिलं जात आहे. शंभर टक्के निकाल आणि गुणवंत विद्यार्थी या शाळेची ओळख बनली आहे. केवळ शिक्षण नव्हे तर कला, क्रीडा आदींसह सहशालेय उपक्रमात राष्ट्रीय पातळीवर प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी नावलौकिक प्राप्त केलाय. विक्रांत सावंत यांनी संस्थेची धुरा हाती घेतल्यानंतर नवं शैक्षणिक धोरण आणि ए आयसह बदलत्या तंत्रज्ञानानुसार संस्थेला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचा संकल्प केलाय.
विक्रांत सावंत यांचं उच्च शिक्षण, विनम्र स्वभाव, प्रभावी वक्तृत्व शैली, वडिलांप्रमाणे असणारी अभ्यासवृत्ती बघता गेली आठ दशकं विश्वासार्हता कमावलेल्या संस्थेला ते अधिक उंचीवर घेऊन जातील, नवी शैक्षणिक क्रांती घडवून आणतील यात शंका नाहीये. त्यांच्या भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी टीम कोकणसाद लाईव्हकडून हार्दिक शुभेच्छा.